उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवारेचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाविषयीची खरी हकीकत कथा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्याहत्तर अनमल नावे संवत्सरे रविवार सहा चार अठराशे छप्पन हा होता. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कुणालाच काहीच माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रगटले. तर स्वामींच्या प्रगटण्याची हकीकत अशी आहे. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापुरापासून बारा कोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजाईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाबरोबरही मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी म्हणजेच एक खिडकी होती आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तो विजयसिंग खिशात गोटा भरून तिथे जायचा आणि गणपतीबरोबर खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच खेळून घ्यायचा. असेच एक एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण भरून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या प्रमाणे आपल्या पद्धतीने याही दिवशी गेला आणि गणपतीबरोबर खेळू लागला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे आणि आणि त्याने त्या सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर टाकल्या व बोलला, बाप्पा रोज मी तुझा डाव खेळतोय पण आज नाही, आज तू खेळायचं. बस इतकेच त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमू लागले, अंधार होऊ लागला, वारे वेगाने वाहू लागली आणि कोणाला काहीच कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामी महाराजांकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापुरापासून बारा कोस म्हणजेच जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला.
यात शंका ही अशी उपस्थित होते की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावून आपल्या मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला आहे, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझा ध्वज उभा कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, अरे रडतोस काय, माझं पोट बघ किती मोठं आहे, त्यावर हात फिरून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांचा एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून ते स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होते. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे ते पुढील प्रमाणे. स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझं बाळ मी सदेह ज्या दिवशी प्रगटलो तो उत्सव साजरा करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवायचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. त्यातील स्वामी प्रगटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ती कुंडली घेऊन स्वामीपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला तेव्हा स्वामींनी ती कुंडली परत आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळशी फुले वाहिलेले होते. सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती आणि कुंडलीला पाहून स्वामी खूप खुश झाले आणि नानांचा उजवा हात आपल्या हातात घेऊन त्यांच्या हातावर विष्णुपद उमटवले. स्वामीचे आत्मलिंग उमटवले आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत त्यांच्या हातावरती होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामीच्या प्रगट दिनाला मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर विष्णुपद उमटवले आणि आजही स्वामीची कुंडली स्वामीच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कार्दली वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. स्वामी समर्थ प्रगट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणीच आहे. आजच्या दिवशी हा अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पुण्याईने आपल्या प्रांतात आले होते. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगतावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा प्रगट दिन वा जयंती महोत्सव हा आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नवऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरवणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजरूपी मायासागराचा धनी असलेले आपले श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी देव यांची चैत्र शुद्ध द्वितीया शके एक हजार एकाहत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नास मध्ये छेली या खेडे गावी प्रगट झाले होते. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाख पटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. इसवी सन अकराशे एकोणपन्नास ते अठराशे अठ्याहत्तर हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो. परंतु अकराशे एकोणपन्नास पूर्वी आणि अठराशे अठ्याहत्तर नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालू होती व आजही चालू आहे आणि ती निर्विकारपणे अखंडपणे चालू राहील. तेव्हा तेव्हा स्वामी चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. तरी सुद्धा दयासागर स्वामीच्या शरण जाऊन आपण स्वामी प्रगट दिन सोहळा अतिशय भक्तिभावाने, आनंदाने आणि उत्साहाने साजरा करूया. स्वामीसुत म्हणतात, माझा स्वामी जो अवतरला आहे तो केवळ भक्तांच्या कल्याणास्तव. भक्तांचा सांभाळ करणे, धर्माचे रक्षण करणे आणि अधर्मीयाचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी ते आपले नाव बदलून अवतार धारण करत असतात. पण यावेळी परब्रह्माने स्वतःच येणे केले आहे. त्यांनी कोणताही अवतार धारण केला नाही किंवा इतर कोणत्याही देवतेला पाठवणे केले नाही, तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म स्वतःच यावेळी आपल्या मूळ रूपात अवतीर्ण झाला आहे, असे स्वामीसुत सांगतात. ही घटना कुरुक्षेत्र हस्तिनापूर जवळील छेली खेड्या या गावी घडली आहे, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रगट झाला. महाराजांचा अवतार नऊ मास मातेच्या उदरी राहून प्रसूत पीडा सहन न करता झालेला आहे. म्हणजेच धरणी दुभंगून आठ वर्षाच्या बालकाची मूर्ती प्रगट झाली. महाराज हे अयोनी संभव आहेत, त्यांनी तुमच्या आमच्यासारखा जन्म घेतलेला. परब्रह्म आठ वर्षाचे बालक स्वरूपात अवतीर्ण होण्यामागचे कारण स्वामीसुत आपल्या एका अभंगात सांगतात की हस्तिनापूर नजीक छेली ग्रामी भगवंताचा परमभक्त विजयसिंग हा गोटीला भगवंत मानून खेळ करीत होता. विजयसिंग ही गोटी वटवृक्षाच्या छायेस गोमटी भगवंत माननीय जगजेठी मांडूनिया खेळतसे, नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, असा खेळ तो बालक खेळत असताना पुढे काय करत आहे हे पहा. एकटाच बोले आपसात म्हणे देव बापा खेळी वेगी, ऐसे म्हणत तो बालक स्वतःच आणि भगवंताचाही असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आपण आणि परमेश्वर वेगळे आहोत ही भावनाच त्याच्यात नसल्यामुळे तो हा खेळ खेळत होता. शेवटी अशा निष्पाप आणि निर्मळ मनाच्या बाल अंतकरण ओळखून आणि आपली प्रगट होण्याची वेळ आली आहे हे जाणून स्वामींनी प्रगट होण्याचे ठरवले. एकदा प्रगट होण्याचे ठरवले की मग क्षणाचाही विचार न करता स्वामी महाराज हे भगवंत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या आठ वर्षाच्या विजयसिंगाच्या निमित्ताने वटवृक्षाच्या झाडाखाली असलेल्या श्री गणेशाच्या साक्षीने परब्रह्म स्वरूपात प्रगटले. प्रगट झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या विजयसिंग या भक्तासोबत गोट्या खेळण्याची लीला दाखवित होते. या खेळात काही वेळाने अन्य दोन बालकही सामील झाले. आता स्वामी महाराज, विजयसिंग, रामसिंग आणि हरिसिंग हे चौघे मिळून हा गोट्याचा खेळ खेळत होते. यातील हरिसिंग हाच पुढील जन्मात हरिभाऊ म्हणून जन्माला आला व स्वामीसुत होऊन आपल्या मागील जन्मातील आठवणी कथन करू लागला. खेळताना स्वामी महाराज खूपच हट्ट करत होते, आपल्या मर्जीप्रमाणे वागत होते. स्वामी स्वामींचा हा मनमानी खेळ व हेकखोरपणा पाहून त्या वडाखाली असलेल्या मंदिरातील श्री वक्रतुंड गणेश हा स्वामीच्या या अद्भुत लीलेचे कौतुक करीत मोठ्या मोठ्याने हास्य करीत आपल्या देवळातून बाहेर चालत आला. बाहेर येऊन तो ही लीला मौजेने पाहत उभा राहिला. सर्वजण गोटी खेळण्यात दंगून गेले. स्वामी महाराजही मोठ्या हास्य करत अगदी लहानाहून लहान होऊन तल्लीनतेने हा खेळ खेळू लागले. श्री गणेश भगवान आपली सोंड प्रेमाने गदागदा हलवून मोठ्याने हास्य करत या खेळाचा आनंद घेत होते. मुलांचा दंगा व स्वामींचा आणि गणेशाचा हास्याचा आवाज ऐकून इतर देवताही याबद्दल कुतूहल निर्माण झाले व आकाशात उभे राहून सर्व देवदेवता हा अजब खेळ पाहायला गर्दी करू लागले. तेवढ्यात मुलांच्या बाजूला असलेल्या मंदिराच्या एका खांबातून श्री भगवान विष्णू प्रकट झाले, तर स्वामींनी फेकलेल्या एका गोटीमधून श्री दत्तात्रय भगवान गोटी फाडून बाहेर आले. स्वामींच्या या कृत्याने धरणी माता कंप पाहू लागली. तशात मग इतर देवताही आकाशातून हा दिव्य खेळ पाहत पुष्पवृष्टी करत होते. यक्ष, गंधर्व, किन्नर नृत्य करत होते. हे होत असताना विजयसिंग स्वामीची एक गोटी जिंकत होता. लगेच स्वामीच्या हातातील एक एक गो नवी गोटी येत होती. थोड्या वेळाने तेथे गोट्यांचा खूप मोठा ढीग जमा झाला. हे दृश्य पाहून विजयसिंग चकित होऊन गेला. स्वामी मायेने सर्वत्र गोट्या दिसू लागल्या. शेवटी तीच स्वामीच्या हातात शोभू लागली. आजूबाजूला सगळीकडे माळ गोट्याच गोट्या दिसू लागल्या. हा खेळ पाहून सर्वजण मौज करत होते. संपूर्ण एक प्रहर भर हा खेळ स्वामींनी खेळून एक आगळी वेगळी लीला सर्वांना दाखवली. सर्वत्र मीच आहे, मी सर्वव्याप्ती आहे, हा संदेश स्वामींनी प्रगट होऊन दिला. प्रगट होताच गोट्यांचा खेळ खेळून परब्रह्माने आपण ब्रह्मांड नायक असून या गोट्यासारखेच अनंत ब्रह्मांड माझ्या हाती असून मी त्याच्याशी हवे तसे खेळतो, माझ्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही, हाच बहुमोलाचा संदेश दिला आहे. स्वामींच्या हातातील गोटीविषयी असाच एक प्रसंग शूरसेनानी दोन हजार पंधरा मध्ये आला आहे. तो पुढील प्रमाणे. श्री स्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणाले, अरे सख्या, तुला पाहायचे आहे का ते काय आहे? असे म्हणून स्वामींनी ती गोटी खाली टाकली. तत्क्षणी गोटी ब्रह्मांडरूप होऊन तिचा स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन त्यात होऊ लागले. सहजलीलेने श्री स्वामी देवांनी ती ब्रह्मांड आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. तेव्हा ती परब्रह्ममूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे, आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी प्रसंग श्री स्वामी महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यातील आहे. स्वामी भक्तांना स्वामी महाराजांनी प्रगट होऊन आपली पहिली लीला ही मुलांना दाखवली. यावरून स्वामींनी बालकाविषयी असलेली ममता व स्नेह याची जाणीव होती हे लक्षात येते. भक्त प्रल्हाद, ध्रुवबाळ, उपमन्यू बाळ यांनाही परमेश्वर भेटला, मात्र त्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम व दीर्घ स्वरूपाची साधना करावी लागली. तेथे मात्र विजयसिंगाला अगदी सहजतेने आणि तेही स्वतःप्रमाणे बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटला, त्याच्याशी खेळला. यावरून परब्रह्माचे अथांग करुणा व स्वरूप प्रगट होते. त्याची निर्मळ आणि निस्वार्थ भक्तांप्रती असणारी ओढ लक्षात येते. तेव्हा आपणही आपले मन निर्मळ आणि निस्वार्थ ठेवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आपल्यालाही स्वामी महाराज आपलेसे कर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि व्हिडिओचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.